नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राजकीय पक्षांना देणगीमध्ये जुन्या नोटा स्वीकारायची मुभा नाही, प्राप्तिकरातही सवलत नाही, अरुण जेटली यांची स्पष्टोक्ती. लेफ्टनंट जनरल बिपिन रावत यांची लष्कर प्रमुखपदी तर air marshal B S Dhanoa यांची हवाईदल प्रमुखपदी नेमणूक. नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांसाठी शांततेत मतदान सुरू. पुणे जिल्ह्यातल्या फुरसुंगी इथले जवान सौरभ फराटे जम्मू काश्मीरमधल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद, उद्या लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. इंडोनेशियात लष्करी विमान कोसळून झालेल्या अपघातात तेरा जण ठार. आणि चेन्नई क्रिकेट कसोटी सामन्यात के एल राहुलचं दमदार शतक, चहापानापर्यंत भारताच्या तीन बाद दोनशे छप्पन्न धावा. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. राजकीय पक्षांना प्राप्तिकरात सवलत मिळाली असल्याच्या वृत्ताचं सरकारनं खंडन केलं आहे. पाचशे आणि एक हजार रुपयांच्या जुन्या नोटांच्या स्वरूपात राजकीय पक्षांना देणग्या स्वीकारता येणार नाहीत, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलं आहे. जुन्या नोटांच्या संदर्भात राजकीय पक्षांना विशेष सवलत मिळाली असल्याच्या वृत्ताच्या पार्श्वभूमीवर जेटली यांनी ही माहिती दिली. राजकीय पक्षांना अशा प्रकारच्या कोणत्याही नवीन सवलती दिलेल्या नाहीत. प्राप्तिकरासंदर्भात त्यांना पूर्वी जे नियम लागू होते तेच कायम असल्याचं जेटली यांनी सांगितलं.
मीडिया के एक वर्ग में ये समाचार आ रहा है जैसे राजनीतिक दलों को कोई विशेष आयकर से छूट दी गई है. ये बिल्कुल गलत और बेबुनियाद है. पिछले ढाई वर्षों में जब से ये सरकार बनी है, राजनीतिक दलों की फंडिंग और उनकी जो टैक्सेशन व्यवस्था है उसमें कोई भी परिवर्तन नहीं हुआ.
देशाचे नवे लष्कर प्रमुख म्हणून सरकारनं लेफ्टनंट जनरल बिपिन रावत यांची नियुक्ती केली आहे. सुप्रसिद्ध अकराव्या गुरखा रायफल्सच्या पाचव्या बटालियनचे अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं आहे. सध्या ते लष्कराच्या उपप्रमुख पदावर आहेत. एकतीस डिसेंबरपासून ते लष्कर प्रमुख पदाचा कार्यभार स्वीकारतील. एअर मार्शल वीरेंद्र सिंह धनोआ यांची नवे हवाईदल प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये ते लढाऊ विमानांचे वैमानिक म्हणून हवाई दलात रुजू झाले होते. कारगिल युद्धात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. हवाई दल प्रमुख म्हणून धनोआ हे देखील एकतीस डिसेंबर रोजी पदभार स्वीकारणार आहेत.
I P S अधिकारी राजीव जैन यांची आय बी या गुप्तचर विभागाचे प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. जैन झारखंड केडरचे I P S अधिकारी आहेत. सध्या ते गुप्तचर विभागात विशेष संचालक पदावर कार्यरत आहेत. एक जानेवारीपासून ते पदभार स्वीकारणार आहेत. अनिल धस्माना यांची रिसर्च अँड अनालिसिस विंग अर्थात रॉ या संघटनेच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. धस्माना एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या मध्य प्रदेश केडरचे अधिकारी आहेत. गेल्या तेवीस वर्षांपासून ते रॉमध्ये कार्यरत आहेत. नगरपालिका निवडणुकांच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये मराठवाड्यातल्या नांदेड आणि औरंगाबाद तसंच गडचिरोली आणि भंडारा जिल्ह्यातल्या वीस नगरपंचायती आणि नगरपरिषदांसाठी आज मतदान होत आहे. या निवडणुकीच्या एकूण तीनशे बेचाळीस जागांसाठी एक हजार सहाशे तेवीस उमेदवार रिंगणात आहेत. औरंगाबाद जिल्ह्यात पैठण, गंगापूर, खुलताबाद आणि कन्नड या नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी मतदान होत आहे. नगराध्यक्ष पदांसाठी दहा उमेदवार तर अकरा प्रभागातल्या तेवीस सदस्यांच्या निवडणुकीसाठी एकशे चोवीस उमेदवार रिंगणात आहेत. यासाठी पंचेचाळीस मतदान केंद्र स्थापन करण्यात आली आहेत. नांदेड जिल्ह्यात नऊ नगरपालिका आणि दोन नगरपंचायतींसाठी आज मतदान होत आहे. एकूण अकरा नगरपालिकांच्या एकशे शहाण्णव सदस्यांसाठी सातशे सत्याहत्तर जण तर नऊ नगराध्यक्षपदांसाठी त्रेपन्न जण निवडणूक रिंगणात आहेत. गडचिरोली जिल्ह्यात वडसा देसाईगंज आणि गडचिरोली शहर या दोन नगरपरिषदांसाठी निवडणूक होत आहे. वडसा देसाईगंज नगरपरिषदेत अठरा नगरसेवकांच्या जागांसाठी एकशे तेरा उमेदवार तर एका नगराध्यक्षपदासाठी दहा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. गडचिरोली शहर नगरपरिषद निवडणुकीसाठी एकूण एकशे सदुसष्ट उमेदवार रिंगणात आहेत. इथं दुपारी बारा वाजेपर्यंत सरासरी एकवीस टक्के मतदान झालं. भंडारा जिल्ह्यात भंडारा, पवनी, साकोली आणि तुमसर या नगरपरिषदांसाठी मतदान होत आहे. मतदारांनी निर्भयपणे आणि कोणत्याही आमिषाला बळी न पडता मतदान करण्याचं आवाहन निवडणूक विभागानं केलं आहे. नागपूर इथल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचं कामकाज काल संस्थगित झालं. अर्थसंकल्पीय अधिवेशन सहा मार्चपासून मुंबईत सुरू होईल. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था उत्तम असून बलात्कारांच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणावर घट झाली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलं. विरोधकांनी मांडलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार नगराध्यक्षांना देणारं महाराष्ट्र नगरपरिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांनी सभागृहात मांडलं. त्याला विरोध करणाऱ्या विरोधकांच्या गदारोळातच हे विधेयक मंजूर करण्यात आलं.
राज्यातल्या सामान्य माणसांची फसवणूक करणाऱ्या आणि कर्जवसुली करताना महिलांचा छळ करणाऱ्या तसंच रिझर्व्ह बँकेच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या मायक्रो फायनान्स कंपन्यांची विशेष तपास पथकातर्फे चौकशी करण्यात येईल अशी घोषणा गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी सभागृहात केली. राज्यात कायद्याचं आणि न्यायाचंच राज्य राहील, राज्याची पुरोगामी प्रतिमा पोलीस अधिक व्यापक करतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत व्यक्त केला. कायदा आणि सुव्यवस्था या विषयावर विरोधकांनी मांडलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्याचा विरोधकांचा आरोप त्यांनी आकडेवारीनिशी खोटा असल्याचं सिद्ध केलं. सरकारी कर्मचारी आणि पोलिसांवर होणाऱ्या हल्ल्यांना चाप लावण्यासाठी संबंधित कायद्यात बदल करण्यात येणार असून या गुन्ह्यासाठीची शिक्षा दोन वरून पाच वर्ष करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या अधिवेशनात विधान परिषदेत एकूण एक्कावन्न तास चाळीस मिनिटं कामकाज झालं. या काळात एकूण दहा बैठका झाल्या तर बावीस विधेयकं संमत झाली. सदस्यांकडून एकूण अडतीस लक्षवेधी सूचना पटलावर ठेवण्यात आल्या. बहुमताच्या जोरावर सरकारनं कामकाज रेटून नेलं असा आरोप विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला आहे. अधिवेशन संपल्यानंतर पक्ष कार्यालयात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जनतेच्या प्रश्नांची बांधिलकी सरकारमध्ये दिसत नाही असं ते म्हणाले. विदर्भाच्या बाबतीत निवडणूक काळात दिलेलं आश्वासन न पाळता सरकार आता घुमजाव करत आहे असा आरोप त्यांनी केला. शेतकरी समृद्ध होण्यासाठीच आम्ही कर्जमाफी मागितली होती असं ते म्हणाले. मराठा समाजाला आरक्षण द्यायला सरकार तयार नाही अशी टीकाही विखे पाटील यांनी केली. जम्मू काश्मीरमध्ये पंपोर इथं काल झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पुणे जिल्ह्यातल्या फुरसुंगी गावचे सौरभ फराटे शहीद झाले. या हल्ल्यात त्यांच्यासह तीन जवान शहीद तर दोघे जखमी झाले आहेत. शहीद फराटे यांचा पार्थिव देह आज संध्याकाळी पुणे विमानतळावर आणला जाणार असून उद्या सकाळी फुरसुंगी इथल्या भेकराई नगर स्मशानभूमीत लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. इंडोनेशियाचं हर्क्युलस सी एकशे तीस हे महाकाय लष्करी विमान कोसळून झालेल्या अपघातात विमानातले सर्व तेरा जण ठार झाले. इंडोनेशियात तिमिकाहून वामेना या भागाकडे हे विमान अन्नपदार्थांचा साठा घेऊन जात असताना पापुआ प्रांताजवळ कोसळलं. खराब हवामानामुळे या विमानाचा अपघात झाला असल्याची शक्यता इंडोनेशियाच्या हवाई दल प्रमुखांनी व्यक्त केली आहे. या विमानात तीन वैमानिक आणि दहा कर्मचारी होते. इंडोनेशियाच्या हवाई वाहतूक व्यवस्थेमधल्या त्रुटींमुळे विमान आणि हेलिकॉप्टर अपघातांची संख्या अलीकडच्या काळात वाढली आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
सरकारच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर देशभरात काळा पैसा लपवणाऱ्यांवर तपास संस्थांची करडी नजर असून त्यांनी या साठेबाजांविरोधातली कारवाई तीव्र केली आहे. प्राप्तिकर अधिकाऱ्यांनी हैदराबादमध्ये सहासष्ट लाख रुपयांची रोकड जप्त केली आहे. या सर्व दोन हजार रुपयांच्या नव्या नोटा आहेत. उत्तर प्रदेशातही नॉयडा इथं अठरा लाख रुपये मूल्याच्या नव्या नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी तिघा जणांना अटक करण्यात आलं असून अधिक तपासानंतर आणखी काही जणांना अटक होण्याची शक्यता प्राप्तिकर अधिकाऱ्यांनी व्यक्त केली. गुजरातमध्ये सुरत इथं चारशे कोटी रुपयांपेक्षा जास्त संपत्तीच्या मालकाला प्राप्तिकर विभागानं ताब्यात घेतलं आहे. तीस वर्षांपूर्वी एका टपरीवर चहा आणि भजी विकणारा हा इसम बनावट कागदपत्रांच्या आधारे शेतकरी बनला असल्याचा प्राप्तिकर विभागाला संशय आहे. त्यानं गुजरातमध्ये चारशे एकर जमीन खरेदी केली अशी माहिती प्राप्तिकर विभागानं दिली. त्याच्या घरातून एक कोटी रुपयांपेक्षा जास्त रोकड जप्त करण्यात आली, तर त्याच्या कुटुंबियांच्या नावे असलेल्या सोळा लॉकर्समध्ये सुमारे तेरा किलो सोनं, हिऱ्याचे एक किलो दागिने, सव्वा किलो चांदीचे दागिने आणि पाच लाख रुपये सापडले. मुंबईत छत्रपती शिवाजी टर्मिनस रेल्वे स्थानकावर काम करणाऱ्या वाणिज्य व्यवस्थापकाला जुन्या नोटांच्या बदल्यात नव्या नोटा बदलून देण्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. आठ लाख बावीस हजार रुपयांच्या जुन्या नोटा बदलून देण्याप्रकरणी सहाय्यक वाणिज्य प्रबंधक के एल भोयार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रिझर्व्ह बँकेच्या वरिष्ठ विशेष सहाय्यक सदानंद नाईक आणि विशेष सहाय्यक ए के केविन यांना अशाच प्रकरणांमध्ये सीबीआयनं अटक केली आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली आणि मनोज सिन्हा यांच्या हस्ते स्टेट बँक मोबी कॅश या मोबाईल वॉलेटचं उद्घाटन काल झालं. स्टेट बँक आणि भारत संचार निगम लिमिटेडनं संयुक्तरित्या हे वॉलेट उपलब्ध करून दिलं आहे. ही सुविधा स्मार्टफोन तसंच फीचर फोन या दोन्ही उपकरणांवर वापरता येऊ शकेल. त्यामुळे कोणत्याही सामान्य माणसाला याचा फायदा घेता येईल असं जेटली म्हणाले. मोबाईल टॉवर आणि ट्रान्समीटरमधून उत्सर्जित होणाऱ्या किरणोत्साराची पातळी तपासण्यासाठी उपयुक्त ठरणारं तरंग संचार हे पोर्टल दूरसंचार विभाग सुरू करणार आहे. केंद्रीय दूरसंचार राज्यमंत्री मनोज सिन्हा यांनी जयपूर इथं वार्ताहरांना ही माहिती दिली. येत्या महिनाभरात हे पोर्टल सुरू होणार असून त्यावर मोबाईल टॉवर्सच्या स्थितीची माहिती उपलब्ध करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. ज्यांना या टॉवरमधून होणाऱ्या उत्सर्जनाची तपासणी व्हावी असं वाटत असेल त्यांना त्याची माहिती सरकारकडून तपासणी करून दिली जाईल असंही ते म्हणाले. या तपासणीसाठी पाच हजार रुपये शुल्क आकारण्यात येईल अशी माहिती दूरसंचार सचिव जे एस दीपक यांनी दिली आहे.
मुंबईतल्या पवई इथं अ स्पेस एक्सपिडिशन म्हणजेच अवकाश मोहीम या विषयावर आधारित प्रदर्शनाचं उद्घाटन करून सुरू झालेल्या I I T fest या महोत्सवाची आज सांगता होणार आहे. I I T मुंबईचे संचालक प्राध्यापक देवांग खक्कर यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विज्ञानप्रेमींनी या महोत्सवाला गर्दी केली आहे. देशभरातल्या अडीच हजाराहून अधिक महाविद्यालयीन विद्यार्थी आणि तज्ज्ञ आपल्या विविध संकल्पना आणि संशोधनासह सहभागी झाले आहेत. तीन दिवसांच्या या प्रदर्शनात रोबोवॉर्स, ऑटो एक्स्पो यासारखे विविध उपक्रम विज्ञानप्रेमींसाठी ठेवण्यात आले आहेत. तसंच विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयांवर तज्ज्ञांची व्याख्यानंही होणार आहेत. विशेष म्हणजे यावर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मेक इन इंडिया या उपक्रमावर आधारित एक विशेष चर्चासत्रही होणार आहे. पुण्यात काल मनसे नगरसेवकांनी केलेल्या विकास कामांचं उद्घाटन मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. मनसेचे नगरसेवक संगीत त्रिकोणे यांच्या निधीतून पुण्यातील कसबा बाजारपेठ इथं उद्यान साकारण्यात आलं आहे. या उद्घाटनाला महापौर प्रशांत जगताप, उपमहापौर मोकारी आलुगुडे आदी मान्यवर उपस्थित होते. अनेक वर्षांपासून या जागेवर वाहनं उभी केली जात होती. त्याचबरोबर या भागात एकही उद्यान नसल्यानं नागरिकांची गैरसोय होत होती. आता मात्र नव्यानं उभारण्यात आलेल्या या उद्यानामुळे नागरिकही खुश आहेत. स्पर्धा परीक्षांमधल्या यशामुळे मान सन्मानाबरोबरच देशसेवा करण्याची संधी मिळते, असे मौलिक विचार चाणक्य स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक केंद्राचे संस्थापक अविनाश धर्माधिकारी यांनी व्यक्त केले. दिवंगत माजी आमदार बटेसिंग रघुवंशी यांच्या स्मरणार्थ नंदुरबारमध्ये सुरू असलेल्या युवा प्रेरणा शिबिरात ते बोलत होते. नंदुरबार या आदिवासी बहुल जिल्ह्यात स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन केंद्र सुरू केलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं. करिअरच्या सर्वच क्षेत्रांमध्ये स्पर्धा परीक्षा आवश्यक असून युवकांनी कोणतंही क्षेत्र निवडताना आपल्या आवडीचा विचार करावा, असंही धर्माधिकारी यावेळी म्हणाले. नाशिकमधल्या रमाबाई आंबेडकर शाळेच्या प्रांगणात काल छात्र भारतीच्या त्रेचाळीसाव्या अधिवेशनाला प्रारंभ झाला. संस्थेच्या राज्य शाखेचे अध्यक्ष राजाभाऊ अवसक यांनी अधिवेशनाचं उद्घाटन केलं. या अधिवेशनाला राज्यभरातून एक हजाराहून अधिक विद्यार्थी आले आहेत. अनेक मुलांमध्ये गुणवत्ता असतानाही केवळ आर्थिक अडचणींमुळे त्यांना शिक्षण घेता येत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या अडचणींकडे लक्ष द्यावं. विद्यार्थ्यांमध्ये स्वयंशिस्तीची गरज आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनी शिस्तीचे धडे द्यावेत, असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत नाविन्यपूर्ण शिक्षण मिळावं या हेतूनं वाशिम जिल्ह्यातील सोमठाणा इथं डिजिटल शाळा बांधण्यात आली आहे. या शाळेचा उद्घाटन सोहळा काल जिल्हा परिषद अध्यक्षा हर्षाताई देशमुख आणि जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांच्या हस्ते झाला. या शाळेला लोकसहभागातून पंचेचाळीस हजार रुपये निधी तसंच सर्व शिक्षा अभियानातून आठ लाख चोवीस हजार रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. या निधीतून शाळेत दोन डिजिटल कक्ष तयार करण्यात आले आहेत.
या ठिकाणी हा जो आजचा जो भौतिक परिसर दिसत आहे हा सर्व मी गावकऱ्याच्या शंभर टक्के सहभागातून आज जवळपास तीन वर्षामध्ये नऊ लाखापर्यंत लोकसहभाग या शाळेसाठी उपलब्ध केला आणि ज्या भौतिक सुविधा होत्या त्या भौतिक सुविधेचा मी या शाळेच्या पूर्ण करून घेतल्या आणि त्यानंतर आमच्या शैक्षणिक प्रगत महाराष्ट्राच्या धोरणानुसार आम्ही ही डिजिटल शाळा बनवून त्या मुलांना ज्ञानरचनावादी पद्धतीनं शिक्षण देऊन ते मुलं शंभर टक्के प्रगत करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
दिवंगत अभिनेते सदाशिव अमरापूरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणाऱ्या पुरस्कारांचं वितरण काल अहमदनगर इथं करण्यात आलं. साहित्यिक अच्युत गोडबोले आणि लेखिका दीपा देशमुख यांना हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. मराठा विद्या प्रसारक समाज आणि थिंक ग्लोबल फाउंडेशन यांच्या वतीनं हे पुरस्कार देण्यात आले. यावेळी सदाशिव अमरापूरकर यांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला. कार्यक्रमाला सुनंदा अमरापूरकर, राजाभाऊ अमरापूरकर उपस्थित होते. अच्युत गोडबोले आणि दीपा देशमुख यांनी पुरस्काराची एकवीस हजार रुपयांची रक्कम फाउंडेशनला विविध उपक्रम राबवण्यासाठी देणगी म्हणून दिली. मुंबईतल्या जहांगीर कला दालनात अतुल भालेराव यांच्या निसर्गचित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. या चित्रांमध्ये त्यांनी निसर्गाची विविध रूपं साकारली आहेत. या चित्र प्रदर्शनाला इम्प्रेशन या नावानं संबोधित करण्यात आलं असून तेरा डिसेंबरला हे प्रदर्शन सुरू झालं असून ते उद्या एकोणीस डिसेंबरपर्यंत प्रेक्षकांसाठी खुलं राहणार आहे.
सांगली जिल्ह्यातल्या सलगरे या गावाचं ग्रामदैवत असलेल्या श्री सिद्धेश्वराची यात्रा मोठ्या धार्मिक आणि भक्तिपूर्ण वातावरणात नुकतीच पार पडली. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातल्या भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या सिद्धेश्वराच्या यात्रेला लाखो भाविकांनी हजेरी लावली. विविध धार्मिक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमांचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. चार दिवसांच्या या यात्रा काळात कुस्तीसारख्या विविध स्पर्धा तसंच खिलारी बैलांचा बाजार भरवण्यात आला होता. सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत आता माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
लखनौ इथं सुरू असलेल्या कुमारांच्या विश्वचषक हॉकी स्पर्धेत आज अंतिम सामन्यात भारताची लढत बेल्जियमबरोबर होणार आहे. उपांत्य फेरीमध्ये भारतानं ऑस्ट्रेलियाला नमवलं होतं. दुसऱ्या उपांत्य फेरीच्या सामन्यात बेल्जियमनं जर्मनीचा पराभव केला होता. दोन हजार एक मध्ये झालेल्या या स्पर्धेत भारतानं विजेतेपद मिळवलं होतं. पंधरा वर्षानंतर पुन्हा विजेतेपद जिंकण्याची संधी भारताला उपलब्ध झाली आहे. ऑलिम्पिक कांस्यपदक विजेता आणि सध्या व्यावसायिक मुष्टियोद्धा बनलेल्या भारताच्या विजेंद्र सिंगनं काल टांझानियाच्या फ्रान्सिस चिकाला धूळ चारली. नवी दिल्लीत झालेल्या लढतीत त्यानं चिकाला हरवून आपला W B O Asia Pacific super मिडलवेटचा खिताब कायम राखला. व्यावसायिक मुष्टियुद्ध स्पर्धेत विजेंदर आतापर्यंत अपराजित राहिला असून त्याचा हा सलग आठवा विजय आहे.
चेन्नई इथं सुरू असलेल्या पाचव्या आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात आज चहापानापर्यंत भारताच्या तीन बाद दोनशे छप्पन्न धावा झाल्या होत्या. सलामीवीरांच्या भक्कम कामगिरीमुळे भारतानं आश्वासक सुरुवात केली. कालच्या बिनबाद साठ या धावसंख्येवरून पुढे खेळताना आज के एल राहुल आणि पार्थिव पटेल या सलामीवीरांनी इंग्लंडच्या गोलंदाजीचा समाचार घेतला. दोघांनी भारताला एकशे बावन्न धावांची मजबूत सलामी दिली. पार्थिव पटेल एकाहत्तर धावांवर मोईन अलीच्या गोलंदाजीवर बाद झाला. राहुलनं दमदार शतक ठोकलं, मात्र भारताचे चेतेश्वर पुजारा आणि कर्णधार विराट कोहली या भरवशाच्या फलंदाजांनी निराशा केली. चेतेश्वर पुजाराला बेन स्टोक्सनं सोळा धावांवर बाद केलं, तर स्टुअर्ट ब्रॉडच्या गोलंदाजीवर विराट कोहली अवघ्या पंधरा धावा करून बाद झाला. चहापानानंतर शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या तीन बाद दोनशे एकाहत्तर धावा झाल्या होत्या. हवामान वृत्त. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्याचं तापमान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राजकीय पक्षांना देणगीमध्ये जुन्या नोटा स्वीकारायची मुभा नाही, प्राप्तिकरातही सवलत नाही, अरुण जेटली यांची स्पष्टोक्ती. लेफ्टनंट जनरल बिपिन रावत यांची लष्कर प्रमुखपदी तर air marshal B S Dhanoa यांची हवाईदल प्रमुखपदी नेमणूक. नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांसाठी शांततेत मतदान सुरू. पुणे जिल्ह्यातल्या फुरसुंगी इथले जवान सौरभ फराटे जम्मू काश्मीरमधल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद, उद्या लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. इंडोनेशियात लष्करी विमान कोसळून झालेल्या अपघातात तेरा जण ठार. आणि चेन्नई क्रिकेट कसोटी सामन्यात के एल राहुलचं दमदार शतक, चहापानापर्यंत भारताच्या तीन बाद दोनशे छप्पन्न धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.